नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhankurवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इथे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की नागपूर महानगरपालिकाची जी ॲड आहे ती आलेली आहे. तुम्ही बघू शकता पदभरती ॲड, ही ॲड आलेली आहे आज दिनांक 22/8/2025 रोजी. तर आपण सविस्तर ॲड बघूया. इथे बघा, अर्ज सादर करण्याचा जो दिनांक आहे तो 26/8पासून सुरू होणार आहे आणि 9 सप्टेंबर, ठीक आहे, म्हणजे 9/9 पर्यंत ते ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी काही मुदत आहे ती असणार आहे. त्यानंतर खाली आपण डिटेल बघू. बघा, इथे 10 पदे आहे, ठीक आहे, टोटल 174 पदे आहे आणि 10 विविध प्रकारची पदे इथे दिलेली आहे. त्याबद्दलही आपण आता डिटेल बघू. कनिष्ठ लिपिक, विधी सहाय्यक, कर सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक, Stenographer, लेखापाल, system analyst, hardware engineer, data manager, programmer इत्यादी विविध वेगवेगळ्या प्रकारची पदे आहे. क्लरिकल पदेसुद्धा आहे, अकाउंट रिलेटेड पदे आहे, कम्प्युटर इंजिनियर आणि सिस्टम ॲनालिस्ट रिलेटेड पदे आहे, ग्रंथालय, Stenographer, कर सहाय्यक इत्यादी विविध पदे आहे. तर याच्या शैक्षणिक अर्हता काय आहे हे पण आपण बघू. इथे बघून घेऊया की कनिष्ठ लिपिकला 60 जागा आहे, विधी सहाय्यकला 6 आहे, कर संग्राहकला 74 आहे, ग्रंथालय सहाय्यकला 8 आहे, स्टेनोग्राफरला 10 आहे, लेखापालला 10 आहे, सिस्टीम ॲनालिस्टला 1च आहे, हार्डवेअर इंजिनियरला 2 आहे, डेटा मॅनेजरला 1 आणि प्रोग्रॅमरला 2, अशा एकूण 174 जागा इथे आहे. आता इथे तुम्ही खाली बघू शकता की इथे डिटेल दिलेलं आहे कोणत्या यात किती पदे आहे. जसे Jr. Clerk, ठीक आहे, याचे किती टोटल किती पदे आहे, इथे 60 पदे आहे टोटल, इथे तुम्ही बघू शकता, ठीक आहे. त्यानंतर जसं SCसाठी टोटल 7 आहे, STसाठी 9 आहे, ठीक आहे, VJNT, त्याचप्रमाणे NT, सगळे सगळे पद इथे दिलेले आहे. तुम्ही SBCला 3 आहे, OBCला एक पण पद नाही आहे मित्रांनो. बघा तुम्ही कुठलंच एक पण पद OBCला इथे नाही आहे. त्याचप्रमाणे SEBCला 6 आहे, EWSला 6 आहे आणि ओपनचे जे आहे ते 14 आहे. जर आता OBCला पद नाही आहे, तुम्ही OBCतून फॉर्म भरू शकणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही ओपनमधून फॉर्म नक्कीच भरू शकता. तर मित्रांनो ठीक आहे, OBC वाल्यांसाठी जागा नाही आहे, परंतु ते ओपनच्या जागा आहे तर ते फॉर्म भरू शकता. त्याचप्रमाणे इथे बघा लॉ असिस्टंटसाठी टोटल 6 पदे आहे. आता मी डिटेल सांगत नाही, ॲड आपल्या Telegram चॅनल जे काही आहे Spardhankur, तिथे आपण ही ॲड टाकलेली आहे, तिथून डाउनलोड करून तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे Tax Collector, ठीक आहे, Tax Collector म्हणजे कर संग्राहक, याला पण तुम्ही बघू शकता की 74 पदे आहे, परंतु इथे सुद्धा SCसाठी, ठीक आहे, एक पण पद नाही आहे, बघू शकता. त्याचप्रमाणे OBCला पण एक पण पद नाही आहे, इथे उर्वरित कॅटेगरीसाठी पदे आहे, त्याच्यामुळे SC आणि OBC लोक हे ओपनमधून भरू शकता. त्यानंतर आहे लायब्ररी असिस्टंट, ग्रंथालय सहाय्यकचे इथे किती 8 पदे आहे, ज्यांचे मला वाटतं इथे यांनी बीलिपची डिग्री नाही मागितली आहे, परंतु सर्टिफिकेट कोर्स मागितला आहे. समोर आपण बघूच शैक्षणिक अर्हता, तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. त्यानंतर आहे Stenographer, स्टेनोग्राफीचा जर कोर्स केला असेल तर चांगलंच आहे, 10 जागा आहे टोटल. त्यानंतर आहे अकाउंटंट कॅशियर, म्हणजे अकाउंट रिलेटेड 10 जागा आहे, तर ऑब्व्हियसली इथे BCom मागितलेला आहे, तर BComवाल्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. त्यानंतर आहे सिस्टीम ॲनालिस्ट, ठीक आहे, कम्प्युटर रिलेटेड जागा आहे, एकच आहे. त्यानंतर आहे हार्डवेअर इंजिनियर, ही पण एकच जागा आहे. प्रोग्रॅमरसुद्धा कम्प्युटर रिलेटेड जागा आहे, एकच आहे. त्यानंतर आहे डाटा मॅनेजरची सुद्धा एकच जागा आहे, सॉरी प्रोग्रॅमच्या इथे 2 जागा आहे, ठीक आहे, आणि हार्डवेअर इंजिनियरच्या देखील 2 जागा आहे.
ही जी एक एक जागा आहे SCसाठी आहे आणि ही पण एक जागा SCसाठी आणि एक ओपनची आहे, दुसरी पण ही याच्या पण एक ओपनची आहे. तर बघा, आता आपण शैक्षणिक अर्हता बघूया. बघा, कनिष्ठ लिपिकसाठी तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की कोणत्याही शाखेची पदवी प्लस टायपिंग मागितलं आहे 30, मराठी 30 आणि इंग्लिश 40 हे टायपिंग मागितलेलं आहे. विधी सहाय्यकसाठी लॉची डिग्री मागितलेली आहे आणि 5 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. कर संग्राहकसाठी कोणत्याही शाखेची पदवी प्लस 30 मराठी टायपिंग, ठीक आहे, आणि 40चं इंग्लिश टायपिंग मागितलेलं आहे. ग्रंथालय सहाय्यक, बघा हे महत्त्वाचं आहे. ग्रंथालय सहाय्यकसाठी SSC म्हणजे 10th मागितलं आहे, प्लस सर्वात महत्त्वाचं ग्रंथालय सर्टिफिकेट कोर्स मागितला. मित्रांनो, इथे बिलीफ मागितलेलं नाही आहे, त्याच्यामुळे सर्टिफिकेट कोर्स इन जे काही असते आपल्या ग्रंथालयामध्ये जो काही सर्टिफिकेट कोर्स असतो तो इथे मागितलेला आहे. आता बिलीफवाल्याला भरता येईल की नाही हे तर काही माहीत नाही, तर जो इथं हेल्पलाईन नंबर दिलेला आहे ते तुम्ही विचारू शकता, कारण की ऑब्व्हियसली बिलीफ डिग्री त्याच्यावरची असते, परंतु ते लोक अलाव करतात की नाही यावर ते सगळ्या गोष्टी डिपेंड आहे. तर हेल्पलाईन नंबरवर तुम्ही कॉल करून विचारू शकता आणि जर अलाव केलं तर मग तुम्ही भरू शकता. त्यानंतर आहे Stenographer. स्टेनोग्राफरला कोणत्याही शाखेची पदवी प्लस, ठीक आहे, स्टेनोचा 80 काही जे 80ची स्पीडचा जो स्टेनो असते ते मागितलं आहे, प्लस पुण्याच्या याच्या जी टायपिंगची अर्हता आहे ती बघा, मराठी 40, ठीक आहे, आणि 60 काय 60 इंग्लिश मागितलं आहे, ठीक आहे, म्हणजे मराठी टायपिंग 40ची मागितली आणि इंग्लिश टायपिंग 60ची मागितलेलं आहे. तर हे तुम्ही ध्यानात असू द्या. त्यानंतर आहे लेखापाल, रोखपाल म्हणजे अकाउंटंट, ठीक आहे, वाणिज्य शाखेची पदवी मागितलेली आहे. वाणिज्य विद्यार्थ्यांसाठी एकदम सुवर्ण संधी आहे. परंतु सोबतच यांनी काय म्हटलं आहे की लोकल फायनान्स मॅनेजमेंट, ठीक आहे, DFM किंवा LGSD किंवा GDCA यापैकी जर कोणता एक कोर्स असेल तर प्राधान्य म्हटलं आहे. म्हणजे जर तुमच्याकडे यापैकी कोणता एखादा कोर्स असेल तर प्राधान्य आहे. परंतु ही महत्त्वाची अट आहे, शासकीय, निमशासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेकडील लेखालिपिक, ठीक आहे, लेखालिपिक कामाचा 5 वर्षाचा अनुभव मागितला आहे. म्हणजे जर तुमच्याकडे शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका आणि जिल्हा परिषद इथे जर तुम्ही जॉब करत असाल आणि तुमच्याकडे 5 वर्षापेक्षा जास्त कामाचा अनुभव असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. बघा, इथे यांनी पर्टिक्युलर मागितलं की शासकीय, निमशासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्था, त्याच्यामुळे जो प्रायव्हेटवाला जो अनुभव आहे, जसा CAकडला अनुभव झाला किंवा कोणत्या फॅक्टरीतला, इंडस्ट्रीतला जे प्रायव्हेट आहे तिथला अनुभव इथे ग्राह्य धरण्यात येणार नाही. तुम्ही फॉर्म जरी भरला तरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस ते तुम्हाला कट करू शकतात, त्याच्यामुळे थोडा विचार करून भरा. 5 वर्षाचा जो अनुभव मागितलेला आहे तो गव्हर्नमेंटचा मागितलेला आहे. त्यानंतर आहे सिस्टीम ॲनालिस्ट, ठीक आहे, ज्यांचं BE computer झालं आहे त्यांच्यासाठी ही जागा आहे, परंतु तिथे देखील यांनी 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे, परंतु इथे काही गव्हर्नमेंट वगैरे असं काहीच म्हटलेलं नाही. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे प्रायव्हेटचा अनुभव जरी असेल IT कंपनीतला तरी तुम्ही हा फॉर्म नक्की भरू शकता. हार्डवेअर इंजिनियर, ठीक आहे, ज्यांचं BE computer झालं आहे त्यांच्यासाठी ही जागा आहे, परंतु तिथे देखील यांनी 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. आणि जर तुमच्याकडे पदविका आहे, ठीक आहे, म्हणजेच डिप्लोमा आहे कम्प्युटर हार्डवेअरचा, तर 5 वर्षाचा अनुभव पाहिजे. म्हणजे काय तर BE plus 3 वर्ष किंवा पॉलिटेक्निक प्लस 5 वर्ष. त्यानंतर आहे प्रोग्रॅमरची जागा. तर प्रोग्रॅमरला यांनी काय मागितलं, डिप्लोमा मागितला आहे, म्हणजेच काय पॉलिटेक्निक मागितलेला आहे प्लस 1 वर्षाचा अनुभव मागितला आहे. कोणता, सिस्टीम ॲनालिस्ट, प्रोग्रॅमर किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचा. म्हणजे प्रोग्रॅमर जर तुमच्याकडे पॉलिटेक्निक झालेलं असेल आणि 1 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही प्रोग्रॅमर हा फॉर्म भरू शकता. त्यानंतर आहे डेटा मॅनेजर, याच्यामध्ये तुम्हाला BE मागितलेला, इंजिनिअरिंग मागितलेला आणि ह्या क्षेत्रातला तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. तर तुमच्याकडे ही शैक्षणिक अर्हता जर फुलफिल करत असाल तुम्ही तर तुम्ही हा फॉर्म नक्की भरू शकता.
त्याचप्रमाणे इथे सर्वांना माहितीच असेल की कमीत कमी वय हे 18 पाहिजे आणि अराखीव म्हणजे ओपनमधून जर भरत असाल तर 38 पाहिजे, त्याच्यावर चालणार नाही. त्याच्यावर जर भरायचं असेल तर तुम्हाला रिझर्वेशन घ्यावं लागेल, म्हणजेच मागासवर्गीय फक्त 38च्या वर अप्लाय करू शकतात. त्यानंतर इतर जसं प्रावीण्यप्राप्त खेळाडूला 43 आहे, दिव्यांगला 45 आहे, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्तला 45 आहे आणि अंशकालीन पदवीधरला 55 आहे. बघा इथे काय म्हटलं आहे, नियुक्तीच्या पात्रतेसाठी उमेदवारांना चाचणी लेखी परीक्षेत किमान 50% गुण मिळवणे आवश्यक राहील. ठीक आहे, जर ओपनमध्ये असाल तर, आणि जर कॅटेगरीतून जर फॉर्म भरला असेल तर 45% गुण राहील. ठीक आहे, म्हणजे ओपनमधून फॉर्म भरला तर 50% किमान गुण, 50% किमान गुण मिळवावे लागेल आणि कॅटेगरीतून भरला तर 45%. परीक्षा जी आहे ती 100 प्रश्नांची असेल, 200 गुणांची असेल, मगाशी आपण बघितलंच होतं. बघा आता इथे सर्व डिटेल दिलेलं आहे. बघा जसं कनिष्ठ लिपिक आहे, अतांत्रिक पद आहे, तर इथे काय इंग्लिश, मराठी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान हे 25-25 प्रश्न असणार आहे. 100 प्रश्न असेल, 200 गुण असेल. ठीक आहे, एकूण गुण 200. इथे तुम्ही सविस्तर बघू शकता. बघा कनिष्ठ लिपिक आहे, विधी सहाय्यकसाठी काय तांत्रिक प्रश्न 40 आहे, ठीक आहे, आणि बाकीचे 60 आहे. असे हे 120 आणि हे 80 मार्क, असे 200 मार्काचा पेपर असणार आहे. कर संग्राहकसाठी 25 25 25 25 25 आहे, तांत्रिक प्रश्न नाही आहे. ग्रंथालय सहाय्यक हे पण अतांत्रिक पद आहे, याच्यामुळे इथे पण 100 प्रश्न जे काही आहे 25 25 25 25चे असणार आहे. प्रोग्रॅमर तांत्रिक पद असल्यामुळे 40 प्रश्न तांत्रिकचे असेल. Stenographer ला पण 40 प्रश्न तांत्रिकचे असेल. लेखपाल रोखापाल यांना अतांत्रिक पद आहे, त्याच्यामुळे 25 25 25 25 आहे. काही एकही तांत्रिक प्रश्न नसेल इथे अकाउंट विरुद्ध अकाउंटन्सीची, फक्त मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या संबंधित प्रश्न असेल. सिस्टीम ॲनालिस्ट तांत्रिक पद आहे, त्याच्यामुळे 40 प्रश्न तांत्रिक असेल. हार्डवेअरमध्ये तांत्रिक पद आहे, 40 प्रश्न तांत्रिक असेल. डेटा मॅनेजर हे देखील तांत्रिक पद आहे आणि 40 प्रश्न तांत्रिक असेल. उर्वरित 60 प्रश्न हे जनरल असेल. तर हे लक्षात असू द्या. बघा इथे अर्ज करण्याची सर्व पद्धत दिलेली आहे, कोणते कोणते डॉक्युमेंट आपल्याला हे अपलोड करायचे आहे ते सगळे इथे दिलेले आहे, कोणती फाईल कशी असावी सगळं बघू शकता. ठीक आहे, त्याचप्रमाणे मला वाटते आपण जे महत्त्वाचे जे काही गोष्टी आहेत ते सगळे इथे बघितलेले आहे. हां, आणि फी जसं ओपनसाठी आहे, ओपनमधून भरत असेल तर 1000 आणि अमागाससाठी आहे 900, म्हणजे SC ST OBC वगैरे EWSसाठी 900 रुपये आहे. ही सविस्तर जाहिरात आपण आपल्या जे आपलं Spardhankur नावाचं यूट्यूब चॅनल आहे तिथे आपण टाकलेली आहे. आपलं यूट्यूब चॅनल आहे Spardhankur, त्याच्यावर आपण ही सविस्तर जाहिरात टाकलेली आहे. ठीक आहे, तर त्या चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे आपली MPSC Alert नावाची जी वेबसाईट आहे तिथे आपण टेस्ट सिरीज मॉक टेस्ट फ्रीमध्ये टाकत असतो. जसं ग्रंथालय सहाय्यकच्या आपण टाकलेले आहे, अकाउंटंटच्या आहे, त्याचप्रमाणे आपण सिस्टीम अनालिस्ट डेटावाले जे आहे त्याच्या पण संबंधित आपण ज्या मॉक टेस्ट आहे ते उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामुळे जी आपली MPSC Alert नावाची जी वेबसाईट आहे त्याला नक्कीच एकदा व्हिजिट करा आणि त्या मॉक टेस्ट नक्की सोडवा.